नवीन लग्नाची सुरुवात. एक वधू आणि वर आनंदाने त्यांचे जीवन सुरू करत होते. लग्नाच्या सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर दोघींनी दोघांनीही कुटुंबासोबतचे क्षण एन्जॉय केले. सगळं काही सामान्य वाटत होते, पण कोणाला माहीत होतं की हा आनंद काही तासांसाठीच टिकेल. शनिवारी रात्री लग्नाचा थकवा आटवून सर्व नातेवाईक विश्रांती घेत असताना नवविवाहित जोडपे त्यांच्या खोलीत गेल्यावर सकाळ झाली, पण दार उघडले नाही. वारंवार ठो दरवाजा ठोठवूनही प्रतिसाद मिळाला नाही. कुटुंबाला काहीतरी अनुचित घडल्याची भीती वाटत होती. जेव्हा दरवाजा तोडला गेला, तेव्हा जे दृश्य दिसले हे सर्वांना धक्कादायक वाटले. वधू शिवानीचा निर्जीव मृतदेह बुड बेडवर पडला होता, तर प्रदीप पंख्याला लटकत होता. एका रात्रीत काय घडले? आनंदाच्या प्रकाशाने भरलेले घर शोकाच्या अंधारात बुडाले. जिथे हास्य आणि विनोद होते, तिथे आता ओरड आणि ओरड सुरू झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रथमदर्शनी असे दिसते की.